नमस्कार सर्वांना. आज आपण लाकूडतोड्या आणि शिकारी या दोघांची गोष्ट पाहणार आहोत. एक होता लाकूडतोड्या. तो रोज जंगलात जात असे. जंगलातील वाळलेल्या झाडांची लाकडे तोडून मोडी बांधत असे. ती गावात आणून विकत असे. त्यातूनच त्याच्या संसाराची उपजीविका चालत असे. एके दिवशी एक शिकारी जंगलात शिकार करायला आला. लाकूडतोड्या नेहमीप्रमाणे लाकडे तोडत असताना शिकारी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे बाबा लाकूडतोड्या, येथे आपणास तू कोठे सिंहाच्या पायाचे ठसे पाहिले आहेस का? मी शिकार करण्यास निघालो आहे, पण अजूनपर्यंत मला सिंहाचा माग लागला नाही. लाकूडतोड्या म्हणाला, जरूर जरूर मी सिंहाच्या पंजाचे ठसे दाखवीन. त्यांचे येण्याजाण्याचे मार्गसुद्धा दाखवीन. शिवाय त्यांचा पाणी पिण्याचा घाट दाखवीन. एवढेच नव्हे तर मी तुम्हाला सिंहाच्या समोर घेऊन जाईन. त्यात विशेष असं काहीच नाही. हे ऐकून शिकारी थरथर कापू लागला. त्याने बंदूक हातात कशीबशी पकडून ठेवली. त्याच्यामध्ये बोलण्याचीही शक्ती राहिली नाही. थोड्या वेळाने तो शांत झाला. तेव्हा त्याने लाकूडतोड्याला सांगितले, अरे लाकूडतोड्या, एवढी तस्ती घेण्याची जरूरत नाही. मी तर तुला सिंहाच्या जाण्यायेण्याच्या मार्गाविषयी विचारत होतो. त्याच्या पंजाचे ठसे कोठे उमटले असतील तर मला सांग. मला काही आजच त्याची शिकार करायची नाही. लाकूडतोड्या म्हणाला, तुम्ही म्हणाल तर मी सिंहाचे कान पकडून त्याला येथे तुमच्यासमोर आणून उभा करतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांची माझी पक्की मैत्री आहे. कारण आम्ही त्यांना कधीही मारत नाही. दूर राहून लपतछपत त्यांच्यावर हल्ला करणे आणि मग पळून जाणे हे आम्हाला मान्य नाही. आम्ही ते करत नाही. शिकारी म्हणाला, तुझे म्हणणे खरे आहे. समोरासमोर छाती काढून प्राण्यांची शिकार करण्यासाठी हिंमत पाहिजे आणि ही हिंमत कोणत्याही बाजारात विकत मिळत नाही. मग शिकारी आपल्या घराकडे परतला. यापुढे कधीही शिकार करायची नाही असा त्याने निश्चय केला.
तात्पर्य, प्राण्यांची शिकार करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन छान छान गोष्टी पाहायच्या असतील तर आमच्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.